समजा तुम्ही शाळेत आहात, वर्ग भरलाय, बाई वर्गात येतात, एक साथ नमस्ते, मग त्या प्रेझेंटी घेतात. मॉनिटर एका कोपऱ्यातून लक्ष ठेवून असतात. मग बाई शिकवायला सुरुवात करतात. सगळा वर्ग शांत होतो आणि अचानक मागच्या बाकावरची पोरं साप साप म्हणून किंचाळू लागतात. थोड्याच वेळापूर्वी एक साथ नमस्ते करणारा वर्ग एक साथ वर्गाच्या बाहेर पळून जातो. साप म्हटलं तर सर्वांचा जीव जातोच. आता घाबरणं साहजिक आहे, साप विषारी असतात, साप चावतात, त्यामुळे समाजात त्यांच्याबाबतचा दृष्टिकोन एक डेंजर प्राणी असाच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात एक अशी शाळा आहे ज्या शाळेत विद्यार्थ्यांसोबत सापांचाही वर्ग भरतो. आता हे ऐकून तुम्हाला धडकी भरली असेल आणि विचित्र सुद्धा वाटलं असेल, पण हे खरं आहे. ही महाराष्ट्रातली एकमेव सापांची शाळा आहे. पण सापांची शाळा म्हणजे नक्की काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आपलं महाराष्ट्र हे तर सापांचं घरच आहे. एकट्या महाराष्ट्रात साठ पेक्षा जास्त सापांच्या प्रजाती आहेत. त्यात सर्वात विषारी असलेले भारताचे चार साप म्हणजे मण्यार, नाग, घोणस, फुरसं हे सुद्धा महाराष्ट्रात आनंदाने राहतात. एक नेहमीचाच प्रॉब्लेम असतो की सापांची इमेज लोकांमध्ये थोडी भूतासारखी असते, कारण भूतासारखेच ते सापालाही घाबरतात. काही ठिकाणी सापांना मारलं जातं, तो विषारी असो वा नसो. मुळात प्रत्येक साप हा विषारीच असतो असे विचार तर लोकांमध्ये रूढच झालेले आहेत, पण ते साफ चुकीचं आहे. हे सगळं मी तुम्हाला नंतर सांगतो, पण आधी आपण सापांच्या शाळेबाबत जाणून घेऊया. आपल्या कोल्हापुरातल्या चंदगडमध्ये एक अशी शाळा आहे जिथे विद्यार्थ्यांसोबत साप सुद्धा असतात. आता साप असतात ते शिकायला नाही तर काहीतरी शिकवायला. पाहायला गेलं तर इथला प्रत्येक विद्यार्थी सर्पमित्र आणि प्रत्येक जण इथे साप हँडल करायला शिकलेले आहेत. चंदगड तालुक्यातल्या ढोलगरवाडीमध्ये एक शाळा आहे जिचं नाव आहे मामासाहेब लाड विद्यालय. शाळेला तशी जवळपास साठ वर्ष पूर्ण झाली आहेत, पण गेल्या साठ वर्षांपासूनच एक नाव या शाळेला चिकटूनच बसलंय, ते म्हणजे सापांची शाळा. तसं जर मुलांना शाळेत चित्रकला, हस्तकला आणि अशा कित्येक कला शिकवल्या जातात, पण साप पकडण्याची कला कदाचित महाराष्ट्रातली एकमेव शाळा शिकवते. आता इथली पोरं साप पकडायला आणि त्यांचं रेस्क्यू करायला कशी शिकली, तर इथे बाबूराव टकेकर नावाचे एक सर्पमित्र राहत होते. त्यांना वाटलं की आपण कधीपर्यंत साप पकडून त्यांना वाचवत राहणार, त्यापेक्षा शाळेतूनच हे ज्ञान दिलं गेलं म्हणजे एकाच वेळी अनेक पोरं शिकतील आणि पुढे ते इतर लोकांनाही शिकवतील. त्यामुळे त्यांनी या शाळेजवळ एक सापांचं उद्यान सुरू केलं. शाळा प्रशासनाची मदत घेऊन त्यांनी मुलांना साप पकडण्याचं, त्यांचं रेस्क्यू करण्याचं तंत्र शिकवलं आणि त्यांच्याबाबत जनजागृती करण्याची माहिती दिली. यामुळे सापांना घाबरणारी पोरं हळूहळू सापांना हाताळू लागली आणि यानंतर तेच सापांचं संगोपन करायला लागली. मामासाहेब लाड शाळेतल्या प्रत्येक मुलाला सापांचं प्रॉपर नॉलेज आहे. ते सध्या सर्वच प्रजातींच्या सापांना ओळखूही शकतात. बिनविषारी कसे हाताळायचे, धामण कसं ओळखायचं, कवड्या, दिवड, हरणटोळ यांची ओळख कशी पटवायची, या सर्व गोष्टींची खडानखडा माहिती या मुलांना आहे. सर्पदंश झाल्यावर काय करायला हवं हे सर्व त्यांना ज्ञात आहे. फक्त एका गोष्टीची ते काळजी घेतली जाते, ते म्हणजे या मुलांकडे विषारी साप हाताळण्यासाठी दिले जात नाहीत, फक्त त्यांची माहिती दिली जाते आणि दुरून ते इतर सर्पमित्र त्यांना सांगतात. आपल्याला शाळेत जसे वेगवेगळ्या विषयांचे पिरियड असतात, तसं इथे सापांचा एक वेगळाच पिरियड असतो. या पिरियडमध्ये सापांबद्दल सर्व काही इथे शिकवलं जातं. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, यामध्ये कशा प्रकारे शाळेतली मुलं सापांना बिनधास्त हँडल करतायत.
सध्या शाळेत सत्तर प्रकारचे साप आहेत आणि शाळा प्रशासनाला एकोणऐंशी साप ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे शाळा प्रशासन, इथले शिक्षक सापांचा सगळा आर्थिक खर्च बघतात. सापांच्या खाद्यापासून ते स्नेक पार्कच्या मेंटेनन्सपर्यंत सगळे इथले शिक्षकच बघतात. त्यामुळे विशेष शाळेला सरकारी मदतीची अपेक्षा सुद्धा आहे. संत कबीर यांचा एक दोहा आहे, माटी का नाग बना के पूजे लोग लुगाया, जिंदा नाग जब घर में निकले ले लाठी धमकाया. हे एकदम शत प्रतिशत सत्य आहे. एकीकडे समाज सापाची पूजा करतो आणि दुसरीकडे खराखुरा साप आपल्या घरात निघाला की त्यालाच काठीने मारतो. सापाबाबत समाजात अजूनही बऱ्याच अंधश्रद्धा आहेत, त्या दूर करण्यासाठी अनेक सर्पमित्र झटत असतात. कारण इतर प्राण्यांप्रमाणे साप सुद्धा इकोसिस्टमसाठी तितकाच महत्त्वाचा प्राणी आहे. म्हणून सापाबाबत योग्य ती माहिती लोकांपर्यंत पोहोचावी असा अनेक सर्पमित्रांचा उद्देश असतो. पाहायला गेलं तरी महाराष्ट्रातली आणि भारतातलीच नव्हे तर जगातली पहिली सर्पशाळा आहे. त्यामुळे इथे शिकणारी मुलं फक्त पुस्तकी ज्ञान घेऊन बाहेर पडत नाहीत, तर ते सर्पमित्र बनूनच शाळेतून बाहेर पडतात. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.